गरमागरम वाफाळलेला भात सोबतच गरमागरम चटकदार आंबट सर्व चवींनी भरपूर अशी अळूची भाजी किंवा अळूचं फतफदं किंवा अळूची गरगटी, तुम्ही म्हणाल ते. चला तर मंडळी, श्री स्वाद संपदा by Pooja या आपल्या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. वर्षभरात एकदा तरी नक्की खावी अशी ही भरपूर गुणकारी अळूची भाजी आज आपण बघणार आहोत. त्यासाठी आपण इथे कोवळा अळू घेतलेला आहे. पावसाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत. मार्केटमध्ये किंवा शेतामध्ये चांगल्या प्रकारचा अळू आपणाला मिळतो, तो आपण व्यवस्थितपणे असा स्वच्छ करून घ्यायचा आहे. अळू खाताना घशामध्ये खवखव होऊ नये यासाठी काय करायचं आहे, अळूचं असं देठ जे असतं ना, तिथून हलकासा पापुद्रा आपणाला काढता येतो, तो व्यवस्थित सर्व बाजूंनी काढून घ्यायचा आहे. अळूचं पान जर मोठं असेल तर पानाच्या मागे सुद्धा जी मध्ये शीर असते ना, ती सुद्धा आपण चाकूच्या साहाय्याने काढून घेऊ शकतो. वर अळू अशा पद्धतीने छान स्वच्छ निवडून घेतलेला आहे. ही 4 ते 5 वेळा मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे, जेणेकरून सुद्धा याची खवखव आहे ती कमी व्हायला मदत होते. आता अशा प्रकारे सर्व पानं एकत्र घ्यायची आहेत, त्याच्यामध्ये ही देठं ठेवायची आहेत. अशा पद्धतीने रोल करून एका हातामध्ये घट्ट पकडून पातळ असा हा अळू आपण चिरून घेणार आहोत, जेणेकरून अळू लवकर शिजायला सुद्धा मदत होते. आता आपण हा अळू कुकरमध्ये घेणार आहोत आणि फक्त एकदा मिठाच्या पाण्याने धुवून घेणार आहोत. आता यामध्ये आपण ॲड करायच्या आहेत अर्धी वाटी स्वच्छ धुवून घेतलेल्या मसुरा, अर्धी वाटी स्वच्छ धुवून 2 तास भिजत ठेवलेले अख्खे हरभरे आहेत. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही हरभऱ्याची डाळसुद्धा वापरू शकता. आता आपण हे संपूर्ण मिश्रण बुडेल इतपत पाणी या कुकरमध्ये घालायचं आहे आणि इथे 4 ते 5 शिट्ट्या द्यायच्या आहेत. तुमच्या कुकरमध्ये किती शिट्ट्यांमध्ये भाजी शिजते यावर अवलंबून आहे की तुम्ही कुकरला किती शिट्ट्या काढायच्या आहेत. तुम्ही बघू शकता अगदी छान हे संपूर्ण साहित्य असं शिजलेलं आहे. आता यामध्ये एकजीवपणा येण्यासाठी बरेच जण बेसनचं पीठ घालतात, तुम्ही सुद्धा वापरू शकता किंवा 1 चमचा बेसन 1 चमचा ज्वारीचं पीठ असं घातलं तरीही चव छान लागते.
संपूर्ण साहित्य एकजीव होण्यासाठी रवीच्या साहाय्याने हे मिश्रण आपण 2 ते 3 मिनिटांसाठी घुसळून घेणार आहोत. आणि तुम्हाला ही भाजी पातळ हवी असेल तर यामध्ये तुम्ही गरम पाणी ॲड करू शकता. आम्हाला ही भाताबरोबर खायची आहे, त्यामुळे आम्ही थोडंसं पाणी इथे ॲड केलेलं आहे. तुम्हाला ही भाजी थोडीशी गरगटी पण थोडीशी जाडसर हवी असेल तर पाणी घालायची गरज नाही आहे. यामध्ये आपण घालणार आहोत अर्धा चमचा हळद, आता आपण याला छान अशी फोडणी देणार आहोत. तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं घालायचं आहे. त्याचबरोबर 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या आणि 10 ते 15 पाकळ्या मस्त असा ठेचलेला लसूण घालायचा आहे आणि सोनेरी हलका रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. यामध्ये ॲड करायची आहे चिमूटभर हिंग. अगदी काही सेकंदभर परतून घेणार आहोत आणि यामध्ये आपण ॲड करणार आहोत अळूचं मिश्रण. त्याचबरोबर आणखीन एक टीप म्हणजे जेणेकरून चवसुद्धा वाढते आणि अळूची खवखवसुद्धा बऱ्याच प्रमाणात नाहीशी होते, ते म्हणजे 2 चमचे चिंच आणि छोटासा गुळाचा खडा हे 2 तास पूर्वी मी भिजत ठेवलं होतं. भिजून झाल्यानंतर त्याचा छान असा कोळ काढून घेतलेला आहे आणि यामध्ये ॲड केलेला आहे. आता वरतून घालायचे आहेत अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, पाव चमचा हलकंसं भाजून घेतलेल्या जिऱ्याची पूड, चवीपुरतं मीठ. हे सर्व साहित्य घालून अळूच्या भाजीला 8 ते 10 मिनिटं व्यवस्थित अशी उकळी येऊ देऊयात, जेणेकरून यामध्ये एक छान बाइंडिंगसुद्धा येतं आणि सर्व जे मसाले आहेत, सर्व चवी ज्या आहेत त्या एकजीव होतात आणि ही अळूची भाजी चवीला अप्रतिम लागते. प्रत्येकाने वर्षातून एकदा तरी ही गुणकारी भाजी खाल्ली पाहिजे. चला तर मंडळी, तुम्हा सर्वांना आजची रेसिपी कशी वाटली हे कळवायला विसरू नका. तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून येणारी प्रत्येक रेसिपी, त्याचबरोबर व्लॉग आणि सखी समृद्धीचे व्हिडिओ तुम्हाला वेळच्या वेळी पाहता येतील. चला तर मंडळी, भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत आपल्या पुढील भागामध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.